शेतकरी बंधूंनो, मी Sagar Rathod पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, केळीचा हा प्लॉट लावलेला आहे, चांगल्या स्थितीत वाढ झालेली आहे. मित्रांनो बघा, मला खूप फोन आले, त्या फोनमधूनच आपल्यासाठी मी एक चांगला आणि उत्तम एक नियोजन घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे केळी बुंदा खोड वाढ कसं करायचं. मित्रांनो, आपण यासाठी बघूया, आपली केळी जेव्हा 3 ते 4 महिन्याची असते, 4 ते 5 महिन्याची असते, तर 5 ते किंवा 6 महिन्याची असते, तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की केळीचा बुंदा वाढलेला नाही, तर त्यासाठी काय केलं पाहिजे सर, केळीचा बुंदा चांगला आमचा झाला पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला सुरुवातीला केळीचा बुंदा वाढीसाठी फॉस्फरस हा खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आपण जेव्हा केळीची लागवड करतो तेव्हा फॉस्फेट टाकलेलाच असतो किंवा आपण फॉस्फेट सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून केळीला देत असतो. तर मित्रांनो, तेही खूप महत्त्वाचं आहे केळीला देणं, परंतु काही कारणास्तव केळीच्या बुंदाची वाढ तरी होत नाही की पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी असते किंवा न्यूट्रिशन झाडे आपण फॉस्फेट टाकलेला अपटेक करत नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पिकं लवकर घेईल असे अन्नद्रव्य आपल्याला केळीला द्यायचे फॉस्फेट स्वरूपातले, ज्यामध्ये फॉस्फरस हा घटक खूप जास्त असेल. त्यामध्ये येतात बघा 12-61-0, 11-44-11, 0-60-20, फॉस्फरिक ॲसिड ही आपण या केळीला बुंदावाढीसाठी देऊ शकतो. मित्रांनो, एकदम साधं आणि सोपं नियोजन सांगतो आपल्याला. हजारी प्रमाण आपण लिहून घ्या, जर वही पेन असेल आपल्याकडं तर काढून थोडा वेळ काढून लिहून घ्या. जर केळीचा बुंदा आपल्याला वाढवायचा असेल तर 12-61-0 जे आहे ते प्रति 1000 झाडांसाठी आपल्याला 4 किलो वापरायचं आहे. त्यासोबतच आपल्याला फॉस्फरिक ॲसिड घ्यायचं आहे 1.5 किलो प्रति हजारी. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट सुद्धा आपल्याला हे 4 किलो वापरायचं आहे. मित्रांनो, हे जे तुम्हाला मी सांगितले वॉटर सोल्युबल 12-61-0, फॉस्फरिक ॲसिड आणि मॅग्नेशियम सल्फेट, तर मित्रांनो हे आपल्याला द्यायचं आहे केळीला, की केळी आपली पाचव्या महिन्यापर्यंत आपण हे केळीला देऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो अजून दुसरा एक जो सोपा डोस आहे वॉटर सोल्युबलचा, तोच तुम्हाला मी सांगतो. 0-60-20 प्रति हजारी 4 किलो, मॅग्नेशियम सल्फेट प्रति हजारी 4 किलो. मित्रांनो, हेही आपण आपल्या केळीला देऊ शकतो आणि केळीच्या बुंद्यांमध्ये वाढ करू शकतो. मित्रांनो, त्यानंतर आपण अजून एक सोपा डोस आहे केळीच्या बुंद्यामध्ये वाढ करायची, 12-61-0, 0 4 किलो आणि फॉस्फरिक ॲसिड 4 किलो. मित्रांनो, यासोबतच आपल्याला युरिया आणि पोटॅश हा केळीच्या वाढीनुसार आणि केळीच्या ग्रोथनुसार हा देतच राहायचा आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि केळीचे अधिक माहितीसाठी मला प्रश्न विचारा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.